आज राष्ट्रवादी काँग्रेसचा 25वा वर्धापन दिवस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर, पक्ष फुटल्यानंतरचा हा पहिलाच वर्धापन दिवस असणार आहे आणि राज्यभरात हा दिवस साजरा केला जातोय. राष्ट्रवादी अजित पवार गट सुद्धा हा वर्धापन दिवस साजरा करणार आहे, तर शरद पवार गटाचा सुद्धा हा दिवस जो 25वा वर्धापन दिवस आहे तो महत्त्वाचा मानला जातोय शरद पवार गटासाठी आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये शरद पवार गटाचा हा वर्धापन दिवस साजरा करण्यात येतोय. राष्ट्रवादीचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिवस आहे आणि या निमित्तामुळे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि जे सर्व नवनिर्वाचित खासदार आहेत किंवा आमदार असतील आणि इतर काही नेते कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. दरम्यान आजचा हा जो दिवस आहे तो राष्ट्रवादीसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातोय, कारण यावेळेस लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 8 खासदार निवडून आलेले आहेत आणि नगरमध्ये जे राष्ट्रवादीला विजय मिळालेला आहे या विजयानंतर हा पहिलाच मेळावा नगरमध्ये इथे पार पडतो आहे आणि वर्धापन दिनासारखा हा मोठा दिवस आज नगर जिल्ह्यात होताना पाहायला मिळतोय. 10 जून 1999 ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली होती आणि त्यानंतरचा हा आतापर्यंतचा राष्ट्रवादीचा प्रवास राहिलेला आहे. मात्र गेल्या वर्षी पक्षात बंड झालं आणि पक्ष फुटला होता आणि राष्ट्रवादीची फूट पडली. त्या फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा हा पहिलाच वर्धापन दिवस होतो आहे. मात्र असं जरी असलं तरी लोकसभेत जे शरद पवार गटाला जे यश मिळालेलं आहे त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांसाठी या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात काही बदल घडणार का, शरद पवार हे आता नवीन कुठली गुगली टाकणार का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. कार्यकर्त्यांपासून अगदी सगळ्या नेत्यांपर्यंत सगळ्यांचंच लक्ष या कार्यक्रमाकडे असणार आहे. पक्षफुटीनंतर जे दोन गट तयार झाले, अजित पवार गट आणि शरद पवार गट, त्यानंतर हा वर्धापन दिवस साजरा होतोय आणि मुंबईमध्ये अजित पवार गट हा दिवस साजरा करतोय, तर शरदचंद्र पवार पक्षाचा हा वर्धापन दिवस हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये साजरा होतोय आणि या दिनानिमित्त राज्यात विविध शहरांमध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आता मोठ्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. अर्थात लोकसभेमध्ये मिळालेले जे यश आहे त्या यशामुळे सुद्धा शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. दुसरं म्हणजे गेल्या वर्धापन दिनाला शरद पवारांनी मोठा धक्का दिला होता. मागच्या वेळी जेव्हा याच दिवशी वर्धापन दिवस जेव्हा होता त्यावेळेस शरद पवार यांनी आपल्या कन्या supriya sule यांना मोठी जबाबदारी सोपवली होती. कार्यकारी अध्यक्ष पद हे supriya sule यांच्या कडे सोपवण्यात आलं होतं आणि त्यानंतर शरद पवार यांनी भाकरी फिरवली अशी चर्चा सुरू झाली होती. ही भाकरी फिरवत त्यांनी पुन्हा एकदा आपलं जे धक्कातंत्र आहे ते महाराष्ट्राच्या राजकारणाला दाखवून दिलं होतं. खरं तर शरद पवार हे सत्तेत असतील किंवा नसतील, कायमच महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार हे नाव महत्त्वाचं मानलं जातं. शरद पवार हा फॅक्टरच महाराष्ट्रातच नाही तर देशाच्या राजकारणात महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळे शरद पवार कधी काय करतील याचा नेम नसतो असं कायमच म्हटलं जातं. आता सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार कुठला मोठा निर्णय घेणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आणि या नगरमध्ये होणाऱ्या या मेळाव्याकडे आता सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. या कार्यक्रमाला इतर जे नवनिर्वाचित खासदार किंवा आमदार आणि सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यामध्ये सुद्धा आजच्या या कार्यक्रमात काही नवीन नेत्यांचा पक्ष प्रवेश सुद्धा होऊ शकतो अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. त्यामुळे आजचा हा वर्धापन दिवस महत्त्वाचा मानला जातोय.